शिवछत्रपती शिवाजी महाराज व्यापारी संकुलन नूतन इमारतीचं उद्घाटन आज ज्यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन झालं ते आपल्या तालुक्याचे आमदार आदरणीय किरणजी लहामटे साहेब, त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय सीतारामजी गायकर साहेब, मंचावर उपस्थित ज्यांनी मगाशीच आपलं भाषण केलं ते केशवबाबा चौधरी, त्याचबरोबर भानुदासजी तिकांडे साहेब, त्याचबरोबर पोखरकर साहेब, रमेश काका असतील, रमेशजी गोडसे साहेब असतील, आपले तालुक्याचे TDO Kailasji Deshmukh असतील, भाऊसाहेब हडवले असतील, गणेशजी पवार, आपल्या गावचे पोलीस पाटील, आपल्या गावचे सरपंच अमितजी गोमल, जालिंदरजी बोराडे, त्याचबरोबर सोसायटीचे चेअरमन ज्यांच्या पुढाकाराने ही इमारत आज पूर्ण होताना आपण बघतोय ते भाऊसाहेब कानवडे असतील, सोसायटीचे व्हाईस चेअरमन आशाताई बोराडे असतील, त्यांचं सर्व संचालक मंडळ. खरं तर माझ्या आधीच्या वक्त्यांनी सांगितलं का जे आज लिंगदेव सोसायटीने इथं करून दाखवलंय हे फार कमी झालेले आहेत सर. म्हणजे माझ्या मते गणोऱ्यामध्ये एक इमारत अशी झाली होती आणि त्यानंतर ही दुसरी इमारत असेल का लोकांनी त्यांच्या स्वनिधीतनं इमारत उभी केली आणि पैसेही वाचवले. आणि मी इमारत ज्यावेळेस आमदार साहेब चालू होती त्यावेळेस मी आलो होतो आणि सर्व संचालक मंडळ पूर्ण झोमलं होतं का काम कशा पद्धतीने चांगलं होईल, कारण की इमारतीच्या मागं आपली एक शाखा होती आणि शाखेची परिस्थिती खूप बिकट होती, फर्निचर वगैरे त्याचं खराब झालेलं. परंतु मी आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो की आपण सर्वांनी पुढाकार घेऊन आज भव्य दिव्य अशी इमारत आपल्या लिंगदेवच्या चौकामध्ये उभी केली आहे. नक्कीच या इमारतीच्या बनण्याने आपल्या गावची शोभाही देखील वाढली आहे. मगाशी गायकर साहेबांना आम्ही आढावा घेत होतो. आमदार साहेब, या इथल्या शाखेत 18 कोटी ठेवी आहेत आणि कर्ज वाटप जर तुम्ही बघितलं मग लिंगदेव सोसायटी असेल, लहित बुद्रुक असेल आणि वाघापूर या तिन्ही गाव मिळून साधारणपणे 15 कोटीचं कर्ज वाटप आहे. मी विनंती करतो सर्व सभासदांना का जास्तीत जास्त आपली कर्ज वसुली कशी होईल त्याच्यावर आपण थोडंसं लक्ष नक्कीच घातलं पाहिजे. आज लिंगदेवची वसुली खूप चांगली आहे, 81% आहे, परंतु लहित खुर्दची 40% आहे आणि बाकीचं आपलं वाघापूरची 50% आहे. नक्कीच मागच्या पावसामुळे आपल्याला थोडीशी तांत्रिक अडचण आली. त्याचबरोबर मगाशी मी आमदार साहेबांशी बोलताना बोललो, साहेब आमच्या जिल्हा बँकेतनं 3 याद्या गेल्यात, 2 याद्यांचे पैसे 50-50 हजार सर गुरुजी आपल्याला मिळाले, परंतु एक यादी अजून मंजूर होणार नाही. आमदार साहेबांनी शब्द दिलाय का तीही देखील आपण लवकरात लवकर मंजूर करू. आमदार साहेब सांगताना एक मला बरं वाटतंय का गायकर साहेब आणि मी ज्यावेळेस जिल्हा बँकेत काम करतो, पूर्वी फक्त 2 गाया आपण शेतकऱ्यांना देऊ शकत होतो, परंतु आम्ही आता त्या 2 गायांच्या 4 गाया केल्या, मर्यादा वाढवल्या. परंतु गायकर साहेब असेल आणि मी असेल, आम्ही त्या गोष्टीला जास्त प्रसिद्धी दिली नाही, कारण की मध्यंतरी दुधाला चांगला भाव नव्हता, शेतकरी तिकडूनही अडचणीत आले असते गोडसे साहेब. परंतु आता आपण बघतोय आंदोलन चालू आहेत, सरकारने आपल्याला आश्वासन दिलं अनुदानाचं, तर ह्या गोष्टीला देखील मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो संचालक मंडळाला, याचा फायदा घेऊन लोकांना जास्तीत जास्त गाया द्यायचं काम तुम्ही देखील करावं. त्याचबरोबर इथल्या सोसायटीच्या सगळ्या संचालकांनी विनंती केली का आपल्या गावात ATM यावं. गायकर साहेबांनी मी सकाळी आज MD साहेबांशी बोललो आणि येणाऱ्या संचालक मंडळाच्या बोर्ड मीटिंग मध्ये तुम्हाला आमचा शब्द आहे, तर तुमची जी विनंती का इथं ATM व्हावं ती देखील आम्ही पूर्ण करू. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मी अभिनंदन करतो का खूप चांगला असा उपक्रम तुम्ही या तालुक्यामध्ये एक आदर्श उपक्रम राबवला आणि सुंदर अशी इमारत तुम्ही इथं उभी केली, आमचा सर्वांचा मान सन्मान केला. मी आपल्या गावकऱ्यांचे, सोसायटीचे सर्व संचालकांचे खूप खूप आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो.